आषाढी एकादशीसाठी आज मी बनवले आहेत उपवासाचे गुलाबजाम. बनवायला सोपे व खायला मस्त असे लागतात. हे उपवासाचे गुलाबजाम बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, फक्त अर्ध्या तासामध्ये बनवून रेडी होतात. चला तर रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथे एक जाळी घेतली. आता त्या जाळीमध्ये तीनशे ग्रॅम रताळे घालायचे. आता हे कुकरमध्ये आपण ठेवून देऊ. कुकरमध्ये ठेवून कुकर बंद करून घ्यायचा. आपल्याला इथे कुकरच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. रताळे शिजेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला पाक बनवायला घेऊ. त्यासाठी एक वाटी साखर व त्याच वाटीनी सव्वा वाटी पाणी, म्हणजेच एक वाटी व वरतून थोडंसं पाणी घालायचं. आता आपण पाक बनवून घेऊ. साखर खाली लागू नये म्हणून चमच्यानी ढवळून घ्या व पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये वेलची पूड घालून गॅस बंद करा. हे आपल्याला साखरेचा पाक म्हणजे शुगर सिरप बनून रेडी आहे व कुकरच्या इथे चार शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत. आता आपण कुकर थोडासा थंड झाल्यानंतर ओपन करून पाहायचं. रताळं छान असे शिजलेत. आता ते साईडला काढून घ्यायचे. रताळे पूर्णपणे थंड होऊन द्यायचे व त्यानंतर त्याच्यावरची साल काढायची. जर तुम्हाला खूपच घाई असेल तर थंड पाण्यामध्ये रताळे पाच मिनिटं ठेवा व मग नंतर त्याची साल काढून घ्या. या पद्धतीत मी इथे दोन्ही रताळ्याची साल काढून घेतली. आता एक बाउल घेऊ, त्याच्यावरती एक चाळण ठेवायची. आपण ज्यांनी पुरण वाटतो ती पुरणाची चाळण ठेवायची व त्याच्यावरती जे आपण रताळं सोलून घेतलेलं आहे त्याचे काप करून घ्यायचे. इथे आपल्याला रताळे बारीक चाळणीवरती वाटून घ्यायचं आहे. मी इथे स्मॅशचा वापर करून इथे रताळे बारीक असं वाटून घेणार आहे. चाळणीवरती का स्मॅश करायचे तर रताळ्यामध्ये जे धाग्यासारखं असतं, जे केसर असतं ते चाळणीवरतीच राहतं व बारीक स्मूथ जो रताळ्याचा खीस आहे तो खाली जातो. हे पहा, हे आपल्याला असे धागे आहेत ते नको आहेत ह्याच्यामध्ये, ते सेपरेट झालेत. असे करून घ्यायचे चाळणीनं. चाळणीनं खिसलं की रताळं स्मूथ बारीक असं खिसलं जातं. आता त्याच्यामध्ये चार चमचे दूध पावडर घालायची. चार चमचे दूध पावडर घालून मिक्स करून इथे मी घेतले.
मला थोडंसं कमी वाटलं म्हणून त्याच्यामध्ये अजून मी एक चमचा दूध पावडर ॲड केली. आता इथे सर्व एकजीव असं करून घ्यायचं. पाच चमचे मी इथे टोटल दूध पावडर घातली आहे. तीनशे ग्रॅम रताळे आहेत इथे. हे एकजीव असं बनवून याचा आपण एक गोळा तयार करून घ्यायचा. तुम्हाला जर वाटले तर ह्याच्यामध्ये दूध पावडर कमी आहे तर वरतून थोडीशी दूध पावडर ॲड करू शकता. हे पहा, इथे मी गोळा बनवून घेतलाय. आता हा जो गोळा बनला आहे याच्यावरती एक चमचा तूप घालायचं आणि तूप घातल्यानंतर पुन्हा हा थोडासा मर्दून घ्यायचा. तूप घातल्यानंतर हाताला हा गोळा अजिबात चिटकत नाही. हे पहा, तुम्ही पाहू शकता की हाताला अजिबात चिटकत नाही. तर हे परफेक्ट असं बनवून रेडी आहे गोळा. आता ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. जसं आपण गुलाबजामसाठी गोल असे गोळे बनवतो त्याच पद्धतीत गोल गरगरीत असे गोळे बनवून घ्यायचे. दोन्ही हाताला थोडंसं तूप लावून गोळे बनवून घ्यायचे. हे पहा, खूप छान मस्त असा गोळा बनवून रेडी आहे आणि सॉफ्टसुद्धा आहे. त्याच पद्धतीत मी अजून एक गोळा बनवून दाखवते. खूप छान मस्त असे बनतात, चिरटत नाहीत किंवा फाटतसुद्धा नाही, हाताला चिटकत नाहीत, मस्त असे बनतात. इथे मी याच पद्धतीमध्ये सर्व गोळे बनवून घेतले. जवळपास इथे मी चौदा गोळे बनवलेत. आता आपण हे गोळे तळून घेऊया. त्यासाठी तेल मी अगोदरच गरम करायला ठेवले. सुरुवातीला दोन गोळे टाकूनच पाहायचं, चेक करून घ्यायचं की दोन गोळे व्यवस्थित तळले जात आहेत की नाही. तळताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवून आपल्याला इथे हे गुलाबजामचे गोळे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चमच्यानी ढवळण्याऐवजी बेलण्याचा वापर करायचा. त्याच्यामुळे काय होतं की गुलाबजामचे गोळे आहेत ते फुटत नाहीत. हे पहा, छान मस्त असे तळले गेलेत. तर तेलसुद्धा परफेक्ट तापलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता दुसरा घाणा आहे त्याच्यामध्ये जास्त गोळे घालून तळून घ्यायचे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे त्याच्यामुळे जास्त गोळे घातले तरी चालतात. मी इथे सात ते आठ गोळे घातलेत व बेलण्यानी ढवळून घ्यायचे. चमच्याचा वापर करू नका. मध्यम गॅसवरतीच इथे आपल्याला हे गोळेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. त्याच्यामुळे आतमध्ये सुद्धा व्यवस्थित असे शिजले जातात, तळले जातात. हे पहा, खूप छान मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर पाकामध्ये आपण घालायचे. आता मी एका बाउलमध्ये बनवलेला पाक काढून घेते.
आता ह्या बाउलमध्येच आपल्याला हे गुलाबजाम बनवलेले आहेत. उपवासाचे हे गुलाबजाम घालून घ्यायचे व आता हे दोन तासासाठी झाकून ठेवायचे. गुलाबजाम छान असे मुरतात, दोन तासामध्ये पाकामध्ये मस्त असे मुरले जातात. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान मस्त असे गुलाबजाम झालेत. बघून तुमच्या तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल. माझ्या मिस्टरांना तर हे उपवासाचे गुलाबजाम खूप म्हणजे खूप आवडले. हे पहा, इथे मी तुम्हाला एक गुलाबजाम तोडून दाखवते. खूप छान रसरशीत असे गुलाबजाम इथे बनलेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला सांगा. या वर्षीच्या आषाढी एकादशीला गुलाबजाम नक्की बनवून खा, हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.